लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये आजपासून जमा होणार. महाराष्ट्रातील महिलांसाठी राज्य सरकारकडून चालवण्यात येणारी Ladki bahin yojana ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक मदत मिळत असून त्यांच्या जीवनात स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेची भावना निर्माण झाली आहे. महिलांना दरमहा आर्थिक पाठबळ देऊन त्यांच्या घरगुती खर्चात मदत करण्याचा सरकारचा उद्देश या योजनेतून स्पष्ट दिसतो. आता महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता आजपासून त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जमा प्रक्रिया सुरू झाली असून काही ठिकाणी उद्यापर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ज्यांनी आधार लिंक आणि बँक खाते योग्य प्रकारे नोंदवले आहे, त्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काही अटी पूर्ण कराव्या लागतात, जसे की ते महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असाव्यात, वय एकवीस ते साठ वर्षांच्या दरम्यान असावे आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसावे. पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात पाठवली जाते. सरकारच्या या उपक्रमामुळे अनेक महिलांना घरगुती गरज भागवता येतात, मुलांच्या शिक्षणासाठी, औषधोपचारांसाठी आणि दैनंदिन खर्चासाठी उपयोग होतो. ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना म्हणजे एक मोठा आधार ठरली आहे. राज्य सरकारने सांगितले आहे की ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता सहा नोव्हेंबरपासून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाभार्थ्यांनी आपले बँक खाते तपासावे आणि संदेश किंवा बँक पासबुकद्वारे खात्री करावी की रक्कम जमा झाली आहे की नाही. जर एखाद्या लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा झाली नसेल, तर त्यांनी जवळच्या महिला व बालविकास कार्यालयाशी किंवा पंचायत समितीकडे संपर्क साधावा. काही तांत्रिक कारणामुळे किंवा खाते आधार लिंक नसल्यास विलंब होऊ शकतो. सरकारकडून पुढील महिन्यांचे हप्तेही वेळेत देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या योजनेमुळे महिलांना आत्मसन्मान, आर्थिक स्वावलंबन आणि समाजात आदराने जगण्याची नवी ऊर्जा मिळाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी ही बातमी म्हणजे खऱ्या अर्थाने एक दिवाळी भेट ठरली आहे.